फेरफार कॅन्सल करा. ते फेरफार कॅन्सल झाला तर ठीक आहे बरं का रजिस्टरच्यामध्ये. सीओ साहेब, तुमचा दोष नसतो, आम्ही सगळ्याला धरणार या प्रकरणामध्ये. आणि या 15 वर्षात अशी 10 वर्षात कोण कोण नगरपालिकेला जागा करून दिल्या, सगळं काढणार आम्ही आता.
शहरातील कोणती जागा आहे ती जिचा फेरफार रद्द करण्यासाठी आमदार महोदयांनी नगर परिषद शिवना रिअपील करण्यासाठी ठणकावून सांगितले. एवढेच नाही तर ज्या राजकारण्यांनी 15 वर्षात नगर परिषदेच्या ज्या जागा लाटून नावावर केलेल्या आहेत त्या कार्यालयाच्या माध्यमातून बाहेर काढणार. धमकी वजा इशाराच नगर परिषद शिवना जनता दरबारात देण्यात आला आहे.
एजंट साहेब, तुमच्या ह्याच्यात करा काय.
साहेबाकडे अपील करता येईल सर त्याच्यात.
त्याच्यामध्ये अपील करा साहेब तुम्ही.
अपील करता येईल सर.
नाही, नगर यांनी अपील केलं पाहिजे. ती महत्वाची जागा आहे. इथं SC STच्या मुला मुलींसाठी इथं आपल्याला वसतिगृह पाहिजे, त्याच्यासाठी जमीन नाही. आणि लोकांना तुम्ही जमिनी तिथं हे करायसाठी द्यायलेत का? राजकीय लोक घेऊन गेलेत तर वसमतच्या नगरपालिकेच्या जागा.
हा, नगरपालिका यांनी अपील SDM साहेबांकडे.
तुम्हाला
नगरपालिकेने आता पुन्हा रिअपील करा, ते फेरफार थांबवा म्हणून.
सरांकडे जाईल, सरांकडे अपील करून मी
ते साहेब, ते फेरफार थांबवा सगळं. ते फेरफार कॅन्सल करा. ते फेरफार कॅन्सल झाला तर ठीक आहे बरं का रजिस्टरच्यामध्ये. सीओ साहेब, तुमचा दोष नसतो, आम्ही सगळ्याला धरणार या प्रकरणामध्ये. आणि या 15 वर्षात अशी 10 वर्षात कोण कोण नगरपालिकेला जागा करून दिल्या, सगळं काढणार आम्ही आता.
भैया, भैया सर, 2 मिनिटं. जी संचिका माझ्याकडे ROR मध्ये आली ती संचिका अख्खी पेज नंबर 1 ते 594 पर्यंत सगळी पेज नंबर पेज करून मी संचिका आदेशासह दाखल केलेली आहे.
नाही, आम्ही मूर्ख आहेत का?
तुम्ही एकदा ती बघून घ्यावी.
आम्ही मूर्ख आहेत का? ते आमच्यापाशी यायले तर बुवा तुम्हाला त्यातली काय जागा पाहिजे का म्हणायचे, आमदाराला हे करायले ते.
चुकीचं कोणी काय बोलत असेल त्याला काय अर्थ? रजिस्टर्ड डॉक्युमेंट होतं, रजिस्टर्ड डॉक्युमेंटच्या आधारे माझ्याकडे रजिस्टर्ड डॉक्युमेंट आले होतं. रजिस्टर्ड डॉक्युमेंटमध्ये त्या पार्टीने जे माझ्याकडे दोन्ही कागदपत्र
150च्या प्रकरणामध्ये तुम्ही आज अपील करा साहेब, तुमचा माणूस पाठवून द्या आणि त्याला पूर्ण स्टे भेटला पाहिजे. ते फेरफार कॅन्सल झाला पाहिजे, पुढचं पुढे काय होईल त्याच्यामध्ये.
धन्यवाद.